मागील काही महिन्यांपासून लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांच्या अपघातात वाढ होताना पाहायला मिळते. मागच्याच म्हणजे जून महिन्यात ओडिसाच्या बालासोरजवळ 3 रेल्वे गाड्या एकमेकांना धडकून एका भीषण रेल्वे अपघाताची घटना घडली होती. अत्यंत भीषण असा हा अपघात होता. त्यानंतर आज Jharkhand च्या चक्रधरपूरजवळच रेल्वेचा भीषण अपघात झाला. हावडा येथून मुंबईकडे येणाऱ्या एक्सप्रेस ट्रेनचे डबे रुळावरून खाली घसरले. सद्यस्थितीत बचावकार्य सुरू असून घसरलेले डबे रेल्वे रुळावरून बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. तर पाहूयात नेमका हा अपघात कसा घडला. हावडावरून मुंबईचा परतीचा प्रवास करण्यासाठी प्रवासी निघाले होते. रात्रीचा प्रवास असल्याने प्रवासी ट्रेनमध्ये गाढ झोपेत होते. गाढ झोपेत असताना अचानक गाडी आउट ट्रॅक झाली आणि मोठा अपघात झाला. परिणामी गाडीत असलेल्या प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर चौकशी केली असताना गाडी रुळावरून घसरल्याचं समजलं. साधारण पहाटे 3:45 सुमारास हा अपघात झाला. हा रेल्वे अपघात राजखरसवान वेस्ट आउटर आणि बारंबू स्थानकादरम्यान झाला. जवळपास रेल्वेचे 18 डबे रुळांवरून घसरले असता या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला असून 20 जण जखमी झालेत. दरम्यान ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी हावडा एक्सप्रेसच्या बाजूला मालगाडी सुद्धा होती. त्यामुळे नेमका अपघात कसा झाला याचा शोध रेल्वे पोलिसांकडून घेतला जातोय. सध्या रेल्वेच्या वैद्यकीय पथकांनी मदत आणि बचाव कार्य सुरू केलंय. सर्व जखमींवर भारतीय रेल्वेच्या वैद्यकीय पथकाने प्राथमिक उपचार केलेत. विशेष म्हणजे जखमींना बाहेर काढून एअर ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात नेण्यात येत आहे.